राम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक दहावा, समास सातवा, सगुण भजन. या समासामध्ये अध्यात्मशास्त्रातील एका गूढ अनुभवाचे वर्णन आहे. प्रश्न असा आहे की अवतारी आणि ज्ञानी पुरुष जिवंतपणे देहाने संसारात दिसत असले तरी मनाने त्यात नसतात. मेल्यानंतर अर्थात संसाराशी त्यांचा संबंध नसतोच. सत्पुरुष मेल्यावर त्यांची समाधी बांधतात. तेथे पुष्कळ लोकांना त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती येते. हे कसं काय? आणि ती प्रचिती खरी का खोटी? सत्पुरुष आपल्या समाधी पाशी असतो काय? असला तरी तो मुक्त कसा? नसला तर मग त्याची प्रचिती येते कशी? याचे उत्तर समर्थ असे देतात की सत्पुरुष आत्मज्ञानी असतो. तो ईश्वराशी समरस होतो म्हणून मूळ मायेचा अध्यक्ष होतो. मग ईश्वराचे ज्ञान, प्रेम व सामर्थ्य ते त्याचे ज्ञान, प्रेम व सामर्थ्य बनते. ईश्वराचा हेतू तो त्याचा हेतू आणि ईश्वराची कृपा ती त्याची कृपा अशी अवस्था त्यास येते. ईश्वर जसा सर्व अंतर्यामी तसा तोही सर्व अंतर्यामी होऊन सर्व जीवांवर अत्यंत निस्वार्थी प्रेम करतो. आत्मज्ञान अनुभव स्वरूप असते तर ज्ञानी पुरुषाला भेटणारी माणसे बहुधा अज्ञानीच असतात. त्यांना आत्मअनुभवाची कल्पना देण्यासाठी संत आपले ज्ञान शब्दांच्या साहाय्याने विचाररूपाने सांगतात. त्यामुळे त्यांच्या ज्ञानाला विचारांचा आकार येतो. संतांचे हे विचार मोठे सामर्थ्य संपन्न असतात. अज्ञानी जीवांबद्दल अति उत्कट प्रेम आणि जीवाच्या कल्याणाबद्दल असीम तळमळ या विचारांमध्ये भरून राहिलेले असतात. देहाने जेथे तो जिवंतपणे राहतो त्या जागेमध्ये त्याचे ते जिवंत विचार सूक्ष्म तरंगरूपाने वावरतात. देह ठेवल्यावर लोक त्यांची समाधी बांधतात. ते तेथेच आहेत अशी लोकांची प्रामाणिक भावना असते. तो खरा सर्वव्यापीच असतो. त्याच्या विचार तरंगाचा समूह त्याच्या समाधीस्थानापाशी कायमचा वास करतो. तेव्हा जेव्हा कोणी माणूस समाधीच्या दर्शनाला जातो तेव्हा ते विचार तरंग त्याच्या सूक्ष्म देहावर परिणाम करतात. जर तो परमार्थिकदृष्ट्या लवचिक असेल तर ते विचार तरंग त्याचा भेद करून आत शिरतात. त्यावेळी त्या माणसाला त्या संतांच्या अस्तित्वाची प्रचिती येते. आणखी एक गोष्ट अशी की वासना असते तेथे स्वार्थ असतो, वासना नसते तेथे स्वार्थ नसतो. स्वार्थामध्ये आकुंचितपणा असून तो बहुत बलहीन करतो. निस्वार्थामध्ये विशालपणा असून तो बहुत बलसंपन्न करतो.
संतांमध्ये वासना नसते, स्वार्थ नसते. देवावर ते अत्यंत निष्काम प्रेम करतात, म्हणून मा माणसावर अत्यंत निस्वार्थी प्रेम करतात. त्यांचे ते शुद्ध प्रेम जीवांच्यामध्ये अगदी खोलवर पोचते, म्हणून संत देहाने गेले तरी माणसांच्या हृदयात प्रेमरूपाने जिवंत राहतात. त्यांना त्यांच्या आहेपणाचा प्रत्यक्ष अनुभव येतो. शिवाय एक ध्यानात हे ठेवावे की संतांच्या प्रेमाने भारलेले जीव मृत्यूनंतर समाधीच्या अवतीभोवती घोटाळतात. ते पुन्हा जन्मास आल्यावर आज ना उद्या समाधीच्या दर्शनास येतात आणि कायमचे चिकटतात. त्यामुळे वर्षानुवर्षे काय, पण शतकानुशतके त्या सत्पुरुषाचे महात्म्य कायम टिकते. खुद्द श्री समर्थच याचे उत्तम उदाहरण आहेत. शेवटची गूढ गोष्ट अशी की समाधीवर निष्ठा ठेवणाऱ्या भक्तांपैकी एक जण जरी चांगला तयार झाला तरी त्याच्या निष्काम भजनाने समाधीला मोठे तेज चढते. समाधीच्या आसमंतात स्थिरावलेल्या त्या सत्पुरुषांच्या विचारतरंगांना त्या निष्काम भक्तांच्या आत्मबलाने उजाळा मिळतो. त्यामुळे त्यांच्यातील जिवंतपणा अधिक उत्स्फूर्त होतो, म्हणून सत्पुरुषाच्या अस्तित्वाची प्रचिती लवकर येते. सगुणाच्या निष्काम उपासनेचे हे गूढ महात्म्य फक्त संतांनीच ओळखले, म्हणून आत्मज्ञान झाल्यावर देखील संतांनी सगुणोपासना टाकली नाही. संतांचा पुण्यमार्ग तो हाच आहे. तात्पर्य काय की संत गेल्यानंतर त्याची जी प्रचिती येते तो काही इतर भ्रमासारखा भ्रम नाही. ज्ञानीपुरुषांनी देह ठेवल्यावर सुद्धा लोकांना त्याचे दर्शन होते, त्यांची अनन्य रीतीने प्रचिती येते, या गोष्टी खऱ्या आहेत. ज्ञानीपुरुष मुक्त असतात, त्यांची वासना शिल्लक उरलेली नसते. लोकांची शुद्ध भावना त्यांना फळ देते. रामकृष्णादी अवतार, मोठे ज्ञानीपुरुष आणि संत सारासार विचाराने मुक्त झालेले असतात. त्यांनी देह ठेवल्यावर देखील त्यांचे सामर्थ्य येथे चालते, ते कसे चालते अशी श्रोत्यांची शंका आहे. हा प्रश्न खरोखरच फार चांगला आहे. वक्ता म्हणतो की त्याचे उत्तर लक्ष देऊन ऐकावे. आत्मज्ञानी पुरुष मुक्त होतात, नंतर प्रारब्ध संपले की देह ठेवतात. देह ठेवल्यावर देखील त्यांची सत्ता चालते, प्रत्यक्ष कार्य करते, परंतु वासना धरून ते परत येतात असा त्याचा अर्थ नाही. लोकांना त्यांच्या अस्तित्वाचे चमत्कार अनुभवास येतात. लोक त्यांना सत्य मानतात, पण यामध्ये खरा अर्थ काय याचा नीट विचार केला पाहिजे. एखादा सत्पुरुष हयात असताना त्याच्याकडून लोकांमध्ये पुष्कळ चमत्कार झालेले असतील हे काही अशक्य नाही. पण त्यांनी देह ठेवल्यावर जे चमत्कार घडून येत येतात त्यांची मात्र खरी प्रचिती तात्काळ बघितली पाहिजे. उदाहरणार्थ, ते जिवंत असता आपल्या घरीच आहे, तेथून कोठेही बाहेर गेलेले नाही असे असता एकाच दिवशी एकाच वेळी दोन किंवा तीन ठिकाणी लोकांना ते प्रत्यक्ष दृष्टीस पडतात, असा चमत्कार घडून येतो. याला काय बरे कारण असेल? याचे कारण असे की लोकांच्या शुद्ध भावनेमुळे हे असे घडून येते.
संत देवरूप असतो व जशी त्याची भावना असते तसा त्याचा देव फळतो. चमत्काराचे हे एकमेव कारण आहे. इतर कल्पना करणे म्हणजे निष्कारण वेडे वाकडे तर्क करणे होय. म्हणून संतांनी देह ठेवल्यावर देखील ते गेले नाहीत, ते आहेच अशी ज्याची खरी भावना असते त्याला तो संत प्रत्यक्ष दर्शन देतो. चमत्काराची रोकडी प्रचिती ती हीच होय. वास्तविक देह जिवंत असताना संत देहामध्ये नसतोच. म्हणून देह पडल्यावर त्याच्या मूळ अवस्थेमध्ये यत्किंचितही बदल होत नाही. त्याचा देह जिवंत असता शुद्ध भावना जे फळ देते तेच फळ ती भावना त्याचा देह पडल्यानंतर सुद्धा देते. अशा रीतीने संतांनी देह ठेवल्यावर चमत्कार घडतात व ते अगदी खरेही असतात. मनापासून जे आपल्याला आवडते ते स्वप्नात दिसते, पण जे दिसते ते बाहेरून कोठून आलेले नसते. यावर कोणी म्हणेल की त्या वस्तूचे आपल्याला स्मरण होते म्हणून ती दिसते, पण हे खरे नाही. कारण वस्तूचे स्मरण झाले तर ती काही प्रत्यक्ष दिसत नाही, परंतु येथे स्वप्नामध्ये ती प्रत्यक्ष दिसते. याचं कारण काय? आपण कल्पना करतो त्यामुळे स्वप्नामध्ये अनेक वस्तू आपल्याला दिसतात. त्या वस्तूचे स्मरण होते म्हणून त्या दिसतात, हे खरे नाही. तसेच त्यांचा व्यवहारामध्ये काही उपयोग नाही हेही खरे आहे. श्री समर्थांना असं सांगायचं आहे की समजा एखादा सत्पुरुष निधन पावला, आपण त्याची आठवण केली तर त्यामुळे तो प्रगट होतो असे घडत नाही. तो आहेच अशी दृढ व निसंशय कल्पना जर आपण केली तर तेवढ्यापुरता तो प्रत्यक्ष प्रगट होतो यात शंका नाही. पण हा आपल्या कल्पनेचा परिणाम आहे. कल्पना विरली की तो नाहीसा होतो. तो प्रगट होतो तेव्हा तो आपणहून किंवा वासना धरून साकार होतो असे मुळीच नाही. येथे श्रोत्यांच्या शंकेचे निरसन झाले. ज्ञानी पुरुषाला जन्म येतो ही कल्पना करू नये. माझे सांगणे आकलन होत नसेल तर सूक्ष्म विचार करून बघा म्हणजे कळेल. जे ज्ञानी पुरुष मुक्त होतात त्यांची सत्ता विनासायास व आपोआप चालते. खऱ्या पुण्यमार्गाने ते गेलेले असतात म्हणून असे घडते. भगवंताच्या दर्शनाचा मार्ग तेवढा एकच खरा पुण्यमार्ग होय. भगवंताच्या मार्गाने जो चालतो त्याचे महात्म्य स्वतः भगवंतच वाढवितो. म्हणून स्वतः काही प्रयत्न न करता संतांचे महात्म्य या जगात आपोआपच वाढत जाते. यासाठी माणसाने पुण्यमार्गाने चालावे, जगामध्ये भगवंताची भक्ती वाढवावी आणि न्यायाचा पंथ सोडून अन्यायाच्या मार्गाने कधी जाऊ नये. यानंतर ज्या पुण्यमार्गांनी ज्ञानीपुरुष जातात त्या मार्गाची कल्पना समर्थ आपल्याला देतात. अनेक प्रकारची पुनश्चरणे करावी, अनेक तीर्थे हिंडावी आणि प्रबळ वैराग्य धारण करून अनेक प्रकारच्या शक्ती अंगी वाढवाव्या.
मी आत्मस्वरूप आहे असा जर मनाचा निश्चय झाला तर ज्ञानमार्ग साधतो आणि त्याच्या योगानेही अंगी मोठे सामर्थ्य चढते. जेथे कोठे आपली एकमेव निष्ठा असेल तिथे धक्का लागेल असे काही करू नये. एक सद्गुरू तरी किंवा एक देव तरी या दोघांपैकी कोणा एकावर संपूर्ण निष्ठा ठेवावी. संपूर्ण निष्ठा नसेल तर बाकीचे सारे वाया जाते. समजा एखाद्या नि एखाद्याला निर्गुणाचा अनुभव झाला, निर्गुणाचे ज्ञान झाले म्हणून त्याने सगुणाकडे दुर्लक्ष केले, सद्गुरूची किंवा देवाची उपासना त्याने सोडून दिली, असा ज्ञाता पुरुष दोन्हीकडून नागवला जातो. त्याला धड निर्गुण स्वाधीन होत नाही व धड सगुण हाताशी लागत नाही. त्याच्यापाशी ज्ञान म्हणावे तर ते नसते, भक्ती म्हणावी तर ती नसते, उगीचच अभिमान मात्र त्याच्या अंगी चढतो. म्हणून जप आणि ध्यान काही केल्या सोडू नये. जो आत्मज्ञानी सगुणाची उपासना सोडून देतो तो ज्ञानी खरा पण अपयशी असतो. म्हणून सगुणाची उपासना कधीही सोडू नये. आत्मज्ञानी पुरुष अतिमानवी बनतो हे खरे, परंतु त्याचे ज्ञान पक्व होईपर्यंत त्याची मानवता त्यास सोडित नाही. शिवाय ज्ञान पक्व झाल्यानंतर अंतरी अतिमानव राहून बाहेर तो अगदी साध्या माणसासारखा माणसाच्या भूमिकेवरून वागतो, म्हणजे मानवतेने वागतो. म्हणजे दोन्ही अवस्थांमध्ये त्याला मानवता सोडून चालत नाही. अत्यंत निष्काम उपासना हे मानवतेचे सर्वोत्तम स्वरूप आहे. कोणी ज्ञानाची उपासना करील, कोणी कलेची, कोणी विद्येची, कोणी विज्ञानाची, कोणी भगवंताची उपासना करील, पण ती निष्काम झाली ती शुद्ध व पवित्र बनते. तिच्यामध्ये विलक्षण सामर्थ्य असते. जगाच्या उद्धारासाठी ते अत्यंत उपयोगी पडते. जो ज्ञाता उपासना करीत नाही त्याच्यापाशी हे सामर्थ्य नसते, म्हणून तो अपयशी ठरतो. निष्काम उपासना आणि निर्भेळ ब्रह्मज्ञान यांची जर जोडी जमली तर फार मोठे कार्य घडून येते असे सांगतात. अत्यंत निष्काम बुद्धीने केलेली म्हणजेच कसलीच अपेक्षा न ठेवता केलेली भगवंताची उपासना अनमोल आहे. तिची बरोबरी करणारी वस्तू या विश्वामध्ये नाही. मोठे आत्मबल असल्या वाचून कोणीही माणूस अशी उपासना करू शकणार नाही. काही अपेक्षा ठेवून उपासना केली तर ती अपेक्षा पूर्ण होते. काहीही अपेक्षा न ठेवता उपासना केली तर प्रत्यक्ष भगवंताशी गाठ पडते. भगवंत आपलासा होतो. एखादी अपेक्षा पूर्ण होणे आणि साक्षात भगवंताची प्राप्ती होणे या दोन्हीमध्ये फार फार मोठे अंतर आहे. भगवंतापाशी आपल्या सर्व अपेक्षा, वासना, मागण्या पूर्ण करण्याचे सामर्थ्य असते. पण आपण नुसती वासना तृप्ती किंवा कावण कामना तृप्ती मागू लागलो तर भगवंत आपल्यापासून दूर जातो. आपण भगवंताला अंतरतो. म्हणून अत्यंत निष्काम बुद्धीने आपण परमेश्वराची उपासना करावी. निष्काम बुद्धीने केलेल्या उपासनेचे फळ काही औरच असते.
निष्काम उपासकाच्या अंगी अमर्याद सामर्थ्य साठते, तो वाटेल ते करू शकतो. तेथे कामनापूर्तीची मुळीच किंमत राहत नाही. अमुक व्हावे असा संकल्प भक्ताच्या मनात आला की भगवंत स्वतः आपणहून तो सिद्धीस नेतो. त्यासाठी भक्ताला वेगळी प्रार्थना करावी लागत नाही. आत्मज्ञान आणि भगवंताची भक्ती अशी दोन्ही सामर्थ्ये एके ठिकाणी आल्यावर मग तो ज्ञानी भक्त काळाला देखील अनावर होतो, आटोपत नाही. मग इतरांना तो भारी होतो यात नवल नाही. इतर सारे त्याच्यापुढे क्षुद्र किड्यासारखे बनतात. म्हणून अत्यंत निष्काम उपासना आणि त्यात पुन्हा ब्रह्मज्ञान असा योग आल्यावर त्याच्या तुलनेमध्ये त्रिभुवनसुद्धा उणे पडते. ज्ञानी भक्ताचा महिमा यापेक्षा अधिक आकलन होणे बुद्धीला शक्य नसते. त्याचा प्रताप, कीर्ती व यश निरंतर वर्धमानच होत राहतात. ज्या ज्ञानी भक्तापाशी आत्मज्ञानाचे विवेचन असते आणि त्याचबरोबर भगवंताच्या उपासनेचा थाट असतो, तेथे पुष्कळ माणसे आकर्षिली जातात आणि त्या सत्पुरुषाशी लीन होतात. ज्या सत्पुरुषापाशी भ्रष्टाचार घडत नाही, म्हणजे ज्याचे वर्तन अत्यंत नीतिधर्मांना धरून असते, त्याचा परमार्थ कधीही लपून राहत नाही आणि लोकसंग्रह झाला तरी त्याच्या निश्चयाच्या आत्मज्ञानामुळे त्याचे समाधान कधी भंग पावत नाही. या कारणासाठी साधकाने नेहमी सारासार विचार करावा. न्याय कोणता, अन्याय कोणता हे अखंड शोधावे तरच आत्मज्ञानाकडे बुद्धी वळते. पण ही भगवंताची देणगी आहे. एकदा ती प्राप्त झाली की मग तिच्यामध्ये बदल घडत नाही. जो भक्त भगवंताशी अन्याय होतो त्याला भगवंत स्वतः मार्गदर्शन करतो. त्याला योग्य बुद्धी म्हणजे विचार करण्याची दिशा दाखवितो. याबद्दल भगवंताचे एक वचन आहे, ते ऐकावे. मी त्यांना बुद्धी देतो, त्या योगाने ते मला येऊन मिळतात, असे भगवंत म्हणतात. म्हणून भगवंताची सगुण उपासना आणि त्यात विशेष म्हणजे ब्रह्मज्ञान आणि त्यामुळे स्वानुभवाचे खरे समाधान या गोष्टी जगात खरोखरच फार दुर्लभ आहेत. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे सगुण भजन निरूपण नाम समास सातवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीराम.